shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था, शासकीय कार्यालये व योग केंद्राच्या वतीने शुक्रवारी शहरात आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भल्या पहाटे मैदाने, हॉल, मंगल कार्यालयात लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी योगसाठी गर्दी केल्याचे दिसले. योगबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी शहरात रॅली, व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील बोलेगाव गांधीनगर येथील महापालिकेच्या कैलास बाळासाहेब केशव ठाकरे प्राथमिक शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना योग प्राणायामांचे प्रात्यक्षिकासह शास्त्रोक्त पद्धतीने धडे देऊन त्यांचे महत्त्व सांगण्यात आले. सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्याची वर्क ऑर्डर साधारणतः मार्च 2021 मध्ये निघाली. त्यानंतर तब्बल एक वर्षांनी रस्त्याचा एक लेयर पूर्ण झाला. आता 2 वर्ष होऊनही रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. पूर्ण झालेले एक लेयरचे काम खराब होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या रस्त्याच्या डांबरीकरण व पथदिवे बसवण्याच्या कामासाठी मनपा आयुक्तांना स्मरणपत्र देण्यात आले. महापालिकेने प्रस्तावित रस्त्याचे टेंडरच का काढले असा प्रश्न मनसेने उपस्थित केला आहे. ज्या परिसरातून महापालिकेला सर्वात जास्त कर मिळतो त्यांच्याच मूलभूत गरजांसाठी प्रशासनाकडे पैसे नाही, ही खेदजनक बाब आहे. याबाबत मनसे शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे यांनी आयुक्तांना भेट देऊन स्मरणपत्र सादर केले. नगर शहरात पत्रकार चौकातील दुकानाला भीषण आग लागली. पत्रकार चौकातील कोहिनूर प्लाझा येथील माय सीन या दुकानाला भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल होऊन आग आटोक्यात आणली आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे समजते. ही घटना समजताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. ST bus प्रवासादरम्यान अनेक महिलांचे दागिने चोरीला जात असल्याच्या घटना वारंवार घडत आहे. मनमाडहून नगरकडे येणाऱ्या ST बसमध्ये प्रवास करीत असलेल्या महिलेचे पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा 42,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेला. प्रवासात राहुरी ते नगर MIDCतील सह्याद्री चौक या दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या पर्समधील दागिने व रोख रक्कम चोरली. सह्याद्री चौकात बसमधून उतरल्यावर त्यांच्या निदर्शनास ही बाब आली. त्यानंतर त्यांनी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केला.
व्यवसाय करण्यास विरोध करून युवकाला मारहाण करण्यात आली. ही घटना बुधवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास नालेगावात घडली. अर्शद मनसून पठाण असे मार झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याने दिलेल्या तक्रारीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. कुंडलिक लांडगे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पठाण व लांडगे दोघे लाकडाचा व्यवसाय करतात. बुधवारी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास लांडगे हा पठाण यांना म्हणाला, तू लाकडाचा व्यवसाय करू नकोस. त्याने शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.